नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. हनुमान जयंतीच्या सर्व भक्तजनांना खूप खूप शुभेच्छा. हनुमान जयंती विशेष सुंदर असं हनुमंताचं भजन आपण ऐकणार आहोत. भजन अगदी धडाकेबाज आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. द्रोणागिरीला करुणी उडान, लक्ष्मणाचे वाचविले प्राण. द्रोणागिरीला करुणी उडान, लक्ष्मणाचे वाचविले प्राण. यात नाही कुठलीच शंका, गुणवर्णू किती हनुमंता. यात नाही कुठलीच शंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. सीतामाईच्या शोधाला गेले रावणाच्या लंकेला. सीतामाईच्या शोधाला गेले रावणाच्या लंकेला. रामनामाचा वाजविला डंका, रामनामाचा वाजविला डंका, गुणवर्णू किती हनुमंता. रामनामाचा वाजविला डंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तुला रामाचं वरदान, तू महाबली हनुमान. तुला रामाचं वरदान, तू महाबली हनुमान. दासी हे माही नमविते माथा, गुणवर्णू किती हनुमंता. दासी हे माही नमविते माथा, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. तू सोन्याची जाळलीस लंका, गुणवर्णू किती हनुमंता. गुणवर्णू किती हनुमंता, गुणवर्णू किती हनुमंता. पवनसुत हनुमान की जय.